वर्ष संपत असताना फार महत्त्वाच्या घटनांनी जगात, देशामध्ये प्रभाव गाजवला. अशा महत्त्वाच्या घटनांचा फ्लॅशबॅक आपण पाहूयात या विशेष वृत्तातून. पहिली घटना आहे पहलगाम हल्ल्याची. बावीस एप्रिलला पहलगाममध्ये पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झाला, ज्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला. आणि या हल्ल्यामध्ये आपल्याला कल्पना आहे, ऑपरेशन सिंदूर प्रत्यक्षात उतरलं आणि भारतानं त्याला पाकिस्तानला प्रत्युत्तर दिलं. हातात बंदुका घेतलेल्या पाच दहशतवाद्यांनी पर्यटकांना धर्म विचारून मारलं होतं. हल्ल्याची जबाबदारी लष्कर ए तय्यबाच्या the resistant फ्रंटने स्वीकारली होती. या हल्ल्यातील तीन दहशतवाद्यांना अठ्ठावीस जुलैला ऑपरेशन महादेवमध्ये कंठस्नान घालण्यात आलं. ठार केलेल्या दहशतवाद्यांकडे सॅटेलाइट फोन आणि विदेशी सिम कार्ड सापडले होते. हल्ल्याचे धागेदोरे पाकिस्तानात होते हे सिद्ध करणं सोपं झालं. दुसरी घटना ती म्हणजे पाकिस्तानच्या सीमेत घुसून भारतानं केलेलं ऑपरेशन सिंदूर. सात आणि आठ मेच्या रात्री भारतीय हवाई दलानं पाकिस्तानमधील नऊ ठिकाणांवर अचूक हल्ले केले. दहा मे रोजी जवळपास शहाऐंशी तासानंतर पाकिस्तानच्या विनंतीवरून युद्धविराम जाहीर केला. भारतीय सैन्याकडून स्काल्प, ब्रह्मोस आणि हॅमरसारख्या क्षेपणास्त्रांचा वापर झाला. अवघ्या पंचवीस मिनिटात भारतानं पाकच्या हद्दीत जाऊन तिथले दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले आणि पाकिस्तानच्या लष्करी व्यवस्थांवरती सुद्धा प्रहार केले. जागतिक स्तरावर भारतीय लष्कराच्या स्वसंरक्षणाच्या भूमिकेला पाठिंबा मिळाला. तिसरी घटना आहे लाल किल्ल्याजवळ <clears throat> कारमध्ये झालेला स्फोट आणि त्यामुळे राजधानी दिल्लीसह देश कसा हादरला ती. ऐतिहासिक लाल किल्ल्याजवळ उभ्या असलेल्या कारमध्ये भीषण स्फोट झाला. दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला झालेल्या आत्मघातकी हल्ल्यात बारा जणांनी जीव गमावला. व्यवसायानं डॉक्टर असलेल्या उमर नबी यानं स्वतःला गाडीत उडवलं. वीस नोव्हेंबरपर्यंत पाच जणांना अटक झाली, त्यापैकी तिघं व्यवसायाने डॉक्टर होते. हे विशेष. हल्ल्यात जैश ए मोहम्मद अन्सार सारख्या पाकिस्तानी दहशतवादी नेटवर्कचा हात असल्याचं दिसून आलं. पाकिस्तानची संयुक्त राष्ट्रात धाव पाकिस्ताननं घेतली, पण भारताच्या भूमिकेमुळे त्यांना राजनैतिक पराभव स्वीकारावा लागला. आणखी एक अविस्मरणीय घटना म्हणजे प्रयागराजचा महाकुंभ. शतकानंतर येणारा हा जगातला सर्वात मोठा उत्सव साजरा झाला. पंचेचाळीस दिवसात सहासष्ट कोटींहून अधिक भाविकांचं त्रिवेणी संगमावर पवित्र स्नान झालं. प्रयागराज येथील महाकुंभ हा जगातील सर्वात मोठा मानवी उत्सव ठरला. पंतप्रधान मोदींसह जगभरातील अनेक मान्यवरांनी या पवित्र कुंभस्नानचा ची संधी घेतली. गर्दी व्यवस्थापनासाठी ए आय कॅमेरे, ड्रोन आणि डिजिटल मॅपिंगचा वापर झाला. महाकुंभला चेंगराचेंगरीचं मात्र गालबोट लागलं. दोन अपघातात सुमारे अठ्ठावन्न जणांचा मृत्यू झाल्याची अधिकृत माहिती आहे. मृतांच्या नातेवाईकांना यावेळी पंचवीस पंचवीस लाखांची मदत करण्यात आली होती. भारतासाठी फार महत्वाचं ठरलं हे वर्ष क्रीडा आघाडीवर, कारण महिलांनी इतिहास घडवला, क्रिकेटचा वर्ल्ड कप जिंकला. दोन नोव्हेंबरला भारतानं पहिल्यांदा महिला एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक जिंकला. भारतीय महिला क्रिकेट टीमला सुमारे एकशे चोवीस कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर झालं. तब्बल अठरा पूर्णांक पाच कोटी लोकांनी ही फायनल मॅच पाहिली. हा आकडा पुरुषांच्या टी ट्वेंटी फायनल एवढाच आहे हे विशेष. बावीस विकेट्स आणि दोनशे पंधरा धावा करणारी allrounder Deepti Sharma player of the series ठरली.
एक दुःखद सुद्धा बातमी या काळामध्ये घडली, घटना दुर्घटना घडली जिने आपल्या सगळ्यांना हेलावून टाकलं. एअर इंडियाचं ड्रीम लायनर विमान कोसळलं. या दुर्घटनेत दोनशे पंच्याहत्तर जण मृत्युमुखी पडले. बारा जूनला एअर इंडियाचं ड्रीम लायनर विमान टेक ऑफ नंतर लगेचच कोसळलं. अहमदाबाद विमानतळावरून लंडनसाठी उड्डाण केलेलं विमान अपघातग्रस्त झालं. प्रवासी आणि क्रू मेंबर्ससह दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाला. विश्वास कुमार रमेश ही एकमेव व्यक्ती आश्चर्यजनकरित्या यातून बचावली. विमान कोसळलेल्या ठिकाणी आग लागली आणि जमिनीवरील चौतीस लोकांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. इंजिनला होणाऱ्या इंधन पुरवठ्यात बिघाड झाल्यानं हा अपघात झाल्याचं समोर आलं. देशाच्या आर्थिक व्यावसायिक क्षेत्रासाठी महत्त्वाची घडामोड ठरली ती म्हणजे जीएसटीची नवी कररचना यंदा लागू झाली. बावीस सप्टेंबरपासून देशात जीएसटीचे पाच टक्के आणि अठरा टक्के असे दोनच स्लॅब ठेवण्यात आले. कररचना सोपी करण्याची अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची योजना होती. लहान कार्स आणि बाईक्सवरील टॅक्स अठ्ठावीस टक्क्यांवरून कमी करून अठरा टक्के करण्यात आला. साबण, तूप, लोणी यासारख्या रोजच्या वापरांच्या वस्तूंवर केवळ पाच टक्के टॅक्स लावण्यात आला. रोटी, पराठा, दूध, पनीर सारख्या वस्तूंवरचा टॅक्स पूर्णपणे माफ करण्यात आला. विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात भारतानं मोठी झेप घेतली, कारण भारताचा शुभांशु शुक्ला हा स्पेस स्टेशनला जाणारा पहिला भारतीय अंतराळवीर ठरला. ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणारा पहिला भारतीय ठरला. पंचवीस जूनला नासाच्या एक्झिओम फोर या मिशनमधून अंतराळात तो रवाना झाला. विसाव्या शतकातील राकेश शर्मानंतर हे यश संपादन करणारा हा दुसरा अंतराळवीर ठरला. स्पेस स्टेशनमध्ये अठरा दिवस राहून पुन्हा पृथ्वीवर तो सुखरूप परतला. अंतराळात त्यानं सात प्रयोग केले. तिथून पंतप्रधान मोदींशी संवादही साधला. शुभांशु शुक्ला हे इस्रोच्या महत्वाकांक्षी गगनयान मोहिमेचाही भाग आहे. दोन हजार सत्तावीस मध्ये भारतीय वायुसेनेच्या तीन पायलट्सना अंतराळात पाठवलं जाणार आहे. भारताच्या खासगी हवाई क्षेत्रातील एक मोठा घोळ या शहर या वर्षाचं एक वैशिष्ट्य ठरलं किंवा एक लक्षवेधक बातमी ठरली. इंडिगो एअरलाइन्सचा गोंधळ पाहायला मिळाला. हजारो विमानं जमिनीवरच खोळंबून राहिली. दोन डिसेंबरपासून इंडिगो एअरलाइन्स कोलमडली. लाखो प्रवाशांना फटका बसला. नऊ दिवसांच्या गोंधळात इंडिगोची सुमारे पाच हजार उड्डाणं रद्द झाली. नवीन फ्लाईट ड्युटी टाइम लिमिटेशनमुळे नियमामुळे पायलट अपुरे पडले. देशभरात व्यापार पर्यटन क्षेत्रात सुमारे एक हजार कोटी रुपयांचं नुकसान झालं. इंडिगोचे नऊ लाखांहून अधिक पी एन आर रद्द झाले. सरकारनं नियम अंमलबजावणीसाठी अतिरिक्त वेळ दिल्यानं हा प्रश्न सुटला. विषारी कफ सिरपमुळे चोवीस बालकांचा मृत्यू ही अशीच एक हादरवणारी घटना. सप्टेंबरमध्ये मध्य प्रदेशातील छिंदवाडात विषारी कफ सिरपमुळे चोवीस मुलांचा मृत्यू झाला. कोल्ड्रफ हे कफ सिरप लिहून देणारे डॉक्टर प्रवीण सोनी यांना अटक करण्यात आली. तामिळनाडूतील सिरप उत्पादक श्री सन फार्माचा मालक रंगनाथांना अटक झाली. सिरपमध्ये डायथिलीन ग्लायकॉलची मात्रा मर्यादेपेक्षा पाचशे पट जास्त होती. कफ सिरप जप्त करण्यासाठी देशभरात धाडी टाकण्यात आल्या. औषधावर बंदी घालण्यात आली. कंपनी नॅशनल ड्रग सेफ्टीच्या नियमांविरुद्ध काम करत होती हेही दिसून आलं.